Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
परिचारिकांचा राज्यव्यापी बेमुदत संप सुरू. रुग्णसेवेला जबर तडाखा. वेतन त्रुटी, भत्ते व पदोन्नतीच्या मागण्यांसाठी नर्सेस रस्त्यावर. राज्यातील शासकीय रुग्णालयांमध्ये सेवा देणाऱ्या परिचारिकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आजपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. काल एक दिवसीय लाक्षणिक संप करून शासनाचे लक्ष वेधण्यानंतरही मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यामुळे आजपासून राज्यभरात नर्सेसनी बेमुदत संपाला सुरुवात केली आहे. राज्यभरातील अनेक जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयांमध्ये नर्सेस मोठ्या संख्येने या संपात सहभागी झाल्या आहेत. परिणामी अनेक ठिकाणी नियोजित शस्त्रक्रिया रखडल्या असून रुग्णसेवा कोलमडली आहे. डॉक्टरांवर ताण वाढल्याने आरोग्य व्यवस्थेवर गंभीर परिणाम झाला आहे. परिचारिकांच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. सातवा वेतन आयोग लागू करताना झालेल्या वेतन त्रुटी दूर कराव्यात. शासकीय नोकरीतील नर्सेसचे खाजगीकरण थांबवावे. नर्सिंग भत्ता आणि गणवेश भत्ता नियमितपणे मिळावा. 100% पदभरती व पदोन्नती प्रक्रिया राबवावी. शैक्षणिक पदव्या धरून वेतनवाढ दिली जावी आणि खाजगीकरणाच्या धोरणांना विरोध. संपामुळे सध्या राज्यातील आरोग्य यंत्रणा अडचणीत सापडली असून अनेक रुग्णांना उपचारासाठी तातडीने खाजगी रुग्णालयांचा पर्याय स्वीकारावा लागत आहे. रुग्णांचे हाल टाळण्यासाठी प्रशासन आणि शासनाने तत्काळ चर्चेची भूमिका घ्यावी, अशी मागणी नर्सेस संघटनांनी केली आहे. संप पुढे किती दिवस चालेल याबाबत अद्याप स्पष्टता नाही. मात्र मागण्या मान्य न झाल्यास लढा अधिक तीव्र केला जाईल, असा इशारा परिचारिका संघटनांनी दिला आहे. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर, नागपूर.
उपप्राचार्य, पाठ्यनिर्देशक पदांची भरती गणवेश वाढीव, गणवेश वाढीव भत्ता, धुलाई भत्ता, गणवेश वाढीव भत्ता, धुलाई भत्ता. निषेध, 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 निषेध. बदनामात बदल. प्राचार्य, उपप्राचार्य, पाठ्यनिर्देशक पदांची भरती, गणवेश वाढीव भत्ता, धुलाई भत्ता, गणवेश वाढीव भत्ता, धुलाई भत्ता. निषेध, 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 निषेध. बदनामात बदल.
Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.